कोल्हापुरातील दलित दलित चळवळीतील ज्येष्ठ नेते आणि प्राचार्य हरीश भालेराव यांनी सध्याच्या राजकीय वातावरणाबद्दल अतिशय तीव्र भावना लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना व्यक्त केल्या आहेत. गेल्या दहा वर्षात देशात रा भारतीय संविधान बदलाबाबत बरीच चर्चा झाली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अपार कष्ट करून भारताला संविधान दिले असून त्यामुळेच भारतातली लोकशाही अद्याप जिवंत आहे. पण संविधान बदलण्याची चर्चा दुर्दैवी असल्याचे प्राचार्य भालेराव म्हणाले.
राजकीय वातावरणाचा विचार करता अतिशय चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे असं वाटतं. गेली दहा वर्ष भारतीय संविधान, आरक्षण, मूलभूत हक्क आणि न्यायालय निवाडे या सर्व गोष्टी सबंध भारतातील जनतेला साशंक बनवणाऱ्या झालेल्या आहेत. जनतेला, जनमानसाला सत्तेकडून आणि न्यायालयाकडून विश्वासार्हता निर्माण झाली पाहिजे, वाटली पाहिजे, परंतु तशी परिस्थिती अलीकडच्या काळामध्ये दिसत नाही. हीच एक मोठी शोकांतिका निर्माण झालेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभा संपल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास साली संविधान सभेला भारतीय संविधान सादर करताना जो इशारा दिला होता तो इशारा असा होता की हे संविधान या देशाच्या संविधान सभेने निर्माण केलेलं संविधान आहे. या संविधानाने लोकशाहीची प्रतिष्ठापना केलेली आहे, लोकशाहीचं मंदिर निर्माण केलेलं आहे आणि लोकप्रतिनिधींच्या मार्फत ते चालवलं जावं अशी अपेक्षा आहे. परंतु लोकप्रतिनिधींच्या नावाखाली जर या संसदेमध्ये अव्यवहारिक, अज्ञानी आणि न्यूनगंडानं पछाडलेले भूतासारखी माणसं जर प्रविष्टित झाले तर या देशाचं हे लोकशाहीचं स्ट्रक्चर, लोकशाहीची अवस्था ही उद्ध्वस्त होऊन जाईल. म्हणून जनतेला त्यांनी सांगितलं की या लोकशाहीच्या मंदिरामध्ये तुम्ही लोकप्रतिनिधीच्या मार्फत माध्यमाने लोकशाहीची लोकशाहीचा सांभाळ करणारी माणसं पाठवणार आहात की विध्वंसक करणारी भूतं पाठवणार आहात.
असा इशारा बाबासाहेबांनी दिलेला होता. जनप्रतिनिधीच्या नावाखाली मूलभूत हक्कावरती गदा आणणं, संविधानालाच अडचणीत आणणं, न्यायव्यवस्थेला अडचणीत आणणं किंवा न्यायव्यवस्थेने सुद्धा या सत्तेला अनुरूप अशा पद्धतीचे निवाडे देणं ही गोष्ट भारतीय जनमानसाच्या दृष्टीनं अतिशय धोकादायक झालेली आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जी कुठली राजकीय व्यवस्था आपण निवडून निवडणार आहोत, निर्वाचित करणार आहोत, ती अत्यंत काळजीपूर्वक आणि विचारपूर्वक आपण ती निवडली पाहिजे असं मला वाटतं. अन्यथा बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे निवडून आलेले प्रतिनिधी हे जर नालायक निघाले तर हे देशाचं हे इतकं उत्तम संविधानसुद्धा वाईट ठरण्याची शक्यता आहे. आणि जर का राज्यकर्ते हे संविधानारूप अतिशय चांगल्या पद्धतीनं वेलफेरिस्ट लोककल्याणकारी राज्याचा कारभार चालू ठेवला तर मात्र हे जरी कुठं वाईट वाटलं, चुकीचं वाटलं काही तरतुदी राज्यघटनेतल्या, तरीसुद्धा ते डॉक्युमेंट अतिशय आदर्श बनेल अशा पद्धतीनं बाबासाहेबांनी राज्यघटनेबद्दल आपल्याला इशारा दिलेला आहे. तेव्हा ही गोष्ट सातत्यानं आपण लक्षात ठेवली पाहिजे आणि त्या दृष्टीने वाटचाल केली पाहिजे असं मला वाटतं.